संगमनेर शहरात खाटीक खाना मटन चिकन मच्छीवाले यांच्यावर देखील दंडात्मक कारवाया कराव्यात, अन्यथा सामाजिक कार्यकर्त्यांचा उपोषणाचा इशारा. तर संगमनेर शहरात ठिकठिकाणी घाणीचे साम्राज्य, पालिकेचे झाले दुर्लक्ष, सामाजिक कार्यकर्त्यांनी केले मत व्यक्त. बघा सविस्तर न्यूज एन एम पी वर. नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय संविधान. न्यूज एन एम पी मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण आलेलो आहोत संगमनेर शहरातील रहमतनगर. त्याचबरोबर आपण हे दृश्य बघत असाल, हा आहे नाशिक पुणे महामार्ग या ठिकाणचा मौलाना अब्दुल कलाम आझाद मंगल कार्यालयाच्या पाठीमागील भाग. त्याचबरोबर जर इकडं आपण बघितलं तर या ठिकाणी रमाबाई उद्यान असे भव्य एक उद्यान आहे. या ठिकाणी सुंदर उद्यान आहे, स्वच्छ आहे. परंतु या ठिकाणी जर आपण बघितलं तर ही खाटी खाण्यातून येणारी गटार आहे आणि या गटारीवर उघड्यावर टाकलेलं ही सर्व घाण जर आपण बघितली तर या घाणीचं साम्राज्य या ठिकाणी झालेलं आहे. त्या संदर्भात आज या ठिकाणी आपल्याला सामाजिक कार्यकर्ते मुजाहिदभाई पठाण आणि आबिदभाई शेख फिटर, ज्यांचे शेजारीच हायवेच्या कडाला गॅरेज आहे, परंतु आपण बघू शकता हायवे किती लांब अंतरावर आहे, परंतु इथली जी घाण दुर्गंधी ही पसरते, ही संपूर्ण लांबपर्यंत पसरते. आणि त्या संदर्भात आज आपल्याला सामाजिक कार्यकर्ते मुजाहिदभाई पठाण त्यांचं मत व्यक्त करताय. काय मत व्यक्त करणार आहे?
आम्ही या ज्या ठिकाणी उभे आहात हे ठिकाण मौलाना आझाद मंगल कार्यालय पाटील मागील भागाचं आहे. सदर इथं भरगच्च लोकवस्ती असून रहमतनगर येथील भाग आहे. तसेच इथं शेजारी रमाबाई गार्डन उद्यान आहे. हे जे आता नवीन उद्यान नगरपालिकेने खर्च करून तयार केलेलं आहे आणि या शेजारी सार्वजनिक मंगल कार्यालय आहे, तसेच भरवस्ती आहेत. तर त्या शेजारून येणारी जी गटार आहेत ही गटारची समस्या ही कायमस्वरूपीची आहे आणि इथले राहणारे नागरिक हे या गटारीला अक्षरशः वैतागलेले आहेत आणि नगरपालिका ही कोणती कारवाई याच्यावर करत नाही. याच्यामुळे आरोग्यात धोका निर्माण होत आहेत.
मुजाहिद भाई, एक दोन मिनिटं थांबवतो.
जेणेकरून
इथं ऊन तर लागतंय, परंतु हे दुर्गंधीमुळे ना इथं उभं पण राहूशी वाटत नाही. आपण थोडंसं त्या तिकडं जाऊन बोलूया. तर मुजाहिद भाई, कंटिन्यू करा तुम्ही ज्या त्या ठिकाणी जो विषय मांडत होता तो.
हे एवढा मोठा घाणीचं घाणीचं जे साम्राज्य आहे जे आहे तर जे घाण पसरलेली आहेत, जे गटारामुळे दुर्गंध वास येतं, यामुळे डेंग्यू, मलेरिया, टायफॉइड असे आजार होत निर्माण होत असतात. याला जबाबदार कोण? इथं राहणारे नागरिक, जी जनता आहे ती घरपट्टी नलपट्टी भरत नाही का? ही सर्व सुविधा नगरपालिका जे आपण आम्हाला देत असती त्याचा मोबदला आम्ही त्यांना घरपट्टी स्वरूपात, नगर नल नळपट्टी स्वरूपात, वृक्षकर, इतर प्रमाणे जे कर असतील ते प्रमाणे आपण त्यांना भरत असतो. आणि नगरपालिका ही वसुली करण्यामध्ये मार्च एंडमध्ये त्यांनी प्रत्येक घरात जाऊन घरपट्टी नळपट्टी वसूल केली. त्या आमची अशी मागणी आहे की आम्हाला त्याची जी आपण जी व- वसूल करतायत त्याचे मोबदला बी आम्हाला द्यायला पाहिजे. ही जी दुर्गंधी पसरती कायमस्वरूपीची समस्या आहे. तिथे राहणारे नागरिक अक्षरशः वैतागलेले आहेत. येणारे जाणारे विद्यार्थी, शालेय विद्यार्थी, तसे नमाजला जाणारे नागरिक यांना खूप त्रास होत आहेत. आणि अनेकदा या बाबतीत आम्ही विचार अ, या बाबतीत अनेकदा अर्ज दिले, आ- अक्षरशः मुख्याधिकारी साहेबांना भेटलो, तरी पण आता जे आमचे एन एन एम पीचे माध्यमातून शौकतभाई इथं आलेत आणि यांनी यांनी आम्ही जा- जागृत नागरिकांनी त्यांना बोलवलं आणि त्यांना सांगितलं का भाऊ या विषयावर आवाज उठवावा आणि इथं राहणारे नागरिक सगळं आपले मत नोंदवत आहेत का भाऊ या याच्या बाबतीत नगरपालिकेने नक्कीच विचार करावा, अन्यथा आम्हाला लोकशाही पद्धतीने रास्ता रोको किंवा दुसऱ्या प्रकारचे आंदोलन करण्यात आम्ही सर्व नागरिक तयार आहोत. एवढंच बोलून मी नगरपालिकेला आणि प्रशासनाला विनंती करेल का त्वरित याचा निकाल लावा, या गटारीला बंदिस्त करण्यात यावे आणि कायमस्वरूपी याचा मार्ग काढावा, जेणेकरून लोकांना त्रास होणार नाही, याची नगरपालिकेने दखल घ्यावी.
नक्कीच आपण अ, ज्या पद्धतीने मत मांडलं आहे, नक्कीच अ, सामान्य नागरिकाचं हे कर्तव्य आहे आणि त्याचा हक्क देखील एका तो प्रत्येक अ, वेगवेगळ्या अ, याच्यातून कर भरतोय, पालिकेला सहकार्य जर करतोय तर पालिकेचं देखील कर्तव्य आहे, पालिकेच्या अधिकाऱ्यांचं देखील कर्तव्य आहे का या ठिकाणी जी दुर्गंधी पसरलेली आहे, जी अ, सोय नागरिकांना मिळायला पाहिजे ती वेळेत मिळाली पाहिजे. अ, काल परवा आम्ही एक बातमी केली होती, त्या बातमीच्या अनुषंगाने अ, पालिकेने अ, त्याच्यावरती दखल देखील घेतलेली आहे, परंतु ज्या पद्धतीने दखल घेतली पाहिजे होती त्या पद्धतीने नाही, तर एक फायर फायटर पाठवून पाणी मारून फक्त त्या पाण्याचा रस्ता मोकळा करून दिला, जे चोकअप होतं ते चोकअप मोकळं करून दिलं. परंतु नागरिकांचं असं म्हणणं आहे का या ठिकाणी आपण जर बघितलं तर मौलाना अब्दुल कलाम आझाद हे मंगल कार्यालय आहे, त्याच्या पाठीमागं जर पाहिलं तर रमाबाई उद्यान आहे आणि त्या उद्यानामध्ये त्या दुर्गंधीमुळं काही लोक येण्यास टाळाटाळ करताय. टाळाटाळ म्हणण्यापेक्षा येतच नाही आहे, कारण की दुर्गंधी इतकी आहे का त्या नाल्यापासून तर समोर जर हायवे आपण बघितला तर त्या हायवेपर्यंत त्या दुर्गंधीचा वास हा अक्षरशः इतका घाण वास येतो का बऱ्याचशा जणांचं इथं म्हणणं असं आलं की या ठिकाणी रस्त्यावर जाणाऱ्या लोकांना या दुर्गंधीमुळं उलट्या देखील झालेल्या आहेत. तर म्हणजे याचा अर्थ आपण समजू शकता प्रेक्षकांनो, आणि पालिका प्रशासनाने देखील याची अ, वेळीच दखल घेतली पाहिजे, लवकरात लवकर ही गटार मोकळी केली पाहिजे आणि जे कोणी या ठिकाणी घाण आणून टाकतंय उघड्यावर त्यांच्यावरती कठोर कारवाई करण्यात यावी, दंडात्मक कारवाई करण्यात यावी, जेणेकरून पुन्हा अशी घटना घडणार नाही, एवढीच अपेक्षा या सर्वसामान्य नागरिकांना आहे.